नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी, मम्मी, आम्ही सगळे चाललो आहोत अहमदाबादच्या फेमस स्ट्रीट शॉपिंग मार्केटला. परंतु हे जे स्ट्रीट शॉपिंग मार्केट आहे ना, या ठिकाणी फक्त आणि फक्त नवरात्रीसाठी स्पेशल असे चनिया चोली पाहायला मिळतात.
वर्षाचे 12 महिने या ठिकाणी मार्केट असतो, परंतु आता नवरात्रीनिमित्त तिथे स्पेशल असं चनिया चोली मिळते. तर आता फायनली आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो आहोत आणि आल्या आल्या ह्या शॉपमध्ये आलो. तर ह्या दादांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्प्लेला देईल, तुम्ही नक्की चेकआउट करा. जर तुम्हाला हवं असेल तर ते तुम्हाला तुमच्या घर पोच म्हणजे ऑनलाईन देतील. तर 1400 रुपयापासून स्टार्टिंग ह्यांचे लेहंगा चोली आहे, म्हणजे चनिया चोली एक नंबर आहे. एक नंबर म्हणजे लिटरली मी तुम्हाला काय सांगू,
क्वालिटी आणि स्पेशल म्हणजे काय माहिती का, कलर कॉम्बिनेशन
एक नंबर आहे. तर मंडळी, अजून भरपूर काय काय आहे, मार्केट खूप मोठं आहे. जे जे मला चांगलं वाटेल शेअर करण्यासारखं मी ते शेअर करेल. बघा, आता असं काहीच राहिलेलं नाही आहे. प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक राज्याच्या गोष्टी मिळतात, परंतु स्पेशल त्या राज्यामध्ये येऊन आपण ज्यावेळेस ती शॉपिंग करतो ना, त्याची एक मज्जाच वेगळी असते नाही. पण आता आपल्याला हे खूप सोपं होणार आहे का, तर मी तुम्हाला जर चनिया चोली हवी असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देईल, नक्की चेकआउट करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि डिस्प्लेलासुद्धा. मम्मीने रुद्रमासाठी या ठिकाणाहून 2 लेहंगा चोली म्हणजे सॉरी चनिया चोली घेतले होते. आणि ना इकडचं फेमस असं कुलचा, काहीतरी म्हणतात त्याला, छोले कुलचा, हां छोले कुलचा खाल्लेली. तर मला मस्त लागले, एक नंबर लागली. ब्रेडसारखं काहीतरी होतं, त्याला मधनं असं डिवाईड करून त्यांनी तूपमध्ये फ्राय केलेलं आणि मस्त छोलेची भाजी होती. त्यानंतर इथे आम्ही 250 रुपयाला लाल ओढणी घेतली मम्मीसाठी, मम्मीला पाहिजे होती. तर लेंथ वाईज मस्त होती, क्वालिटी पण खूप सुंदर, सिल्की बटरी आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं होतं, खूप छान होतं. तर तेवढी ओढणी घेतली. आणि मग काय, आपल्याला ऑक्सिडाइज ज्वेलरीचा इतका क्रेज आहे ना, आणि नवरात्र जवळ आली की ऑक्सिडाइज ज्वेलरी जास्तच ट्रेंडिंगमध्ये असते. तर या ठिकाणी झुमके ओ my God अप्रतिम होते. स्टार्टिंग प्राईस त्यांची 100 रुपये होती. तर मग तुम्ही घेईल तसे आहेत, तर खूप छान होते. मी घेतले आहेत एक दोन, मी तुम्हाला ना नक्की माझं ज्वेलरी कलेक्शन शेअर करेन. आता बघा 4-5च दिवस उरले आहेत, तर मी काय काय तुम्हाला दाखवू असं झालं आहे. तर काही पेंडिंग व्लॉग राहतील तर ते तुम्हाला मी नंतर तिकडे महाराष्ट्रात आल्यानंतर शेअर करेलच इथले. तर मंडळी, हे जे हातातले बँगल्स आहेत ना, 100 सॉरी 150 रुपयाला जोडी होती. तर बार्गेनिंग जर आपण केली तर आपल्याला मिळून जाईल व्यवस्थित. हे एलिफंटवाले झुमका तर किती सुंदर क्यूट होते. मला असं वाटलं की काय घेऊन काय नाही, पण एवढं घेऊन करणार तरी काय नाही. तर एखाद दोन घेतले मी मल्टी कलरवाले. त्यानंतर हे गळ्यातले सुंदर होते बघा, त्यातलं मी एक घेतलेलं आहे कृष्णाचं, तर ते पण मी तुम्हाला शेअर करेलच पुढे.
तर खूप छान छान होते खरं तर, पण सगळंच घेऊन नको, पैसे पण साचवायचे आहेत. आता भरपूर आपल्याला खर्च लागणार आहे, म्हणून कुठेतरी ना मी जास्त पैसे आणलेच नव्हते बाजारात. तर हे असले बँगल्स बघा, किती सुंदर युनिक प्रकारचे बँगल्स आहेत. 100 रुपयाला 4 बँगल होते. तर जर कमी कमी केलं तर 80 रुपयाला त्यांनी देतो म्हटलेले. नवरात्रीमध्ये खरं तर ह्या सगळ्या गोष्टींचा खूप ट्रेंड असतो ना, त्यामुळे पाहिजे थोडंफार असायला हवं असं मला वाटतं. तर बघा मंडळी, मी तुम्हाला पुन्हा एक वेळा डिस्प्लेला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, एक वेळा तुम्ही कॉल करून त्यांच्याशी चेकआउट करू शकता. तुम्हाला पाहिजे तर ते तुम्हाला म्हणजे ज्या प्रकारचे लेहंगा चोली पाहिजे ते तुम्हाला नक्कीच देतील. तर थोडेफार आपण बघून घेऊ शकतो या ठिकाणी कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे. आणि घेरा म्हटल्यानंतर ना तर 5 मीटर घेरा आहे प्रत्येक चनिया चोलीला. तर लहान मुलींचे सुद्धा खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत. तर हे बघा, हे वैशूसाठी घेतलेलं.
आता कधी कधी असं होतं की नाही की प्रत्येक लेहंगा बघितलं की सेमच वाटतं, पण प्रत्येक लेहंगामध्ये जी डिझाईन असते ना ती वेगळी असते बरं का. तर चला आता या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारचे कानातले आणि गळ्यातले मला पाहायला मिळाले, जे कापडामध्ये ऑक्सिडाईज असे छान असे हँडमेड ज्वेलरी असे पाहायला मिळाले. तर आपल्या कॉन्ट्रास्ट म्हणून आपण घेऊ शकतो आहे, साडीवरती पंजाबी ड्रेसवरती सुद्धा खूप छान जातात हे. मस्त वाटते ना, एथनिक लुक क्रिएट करायचं असेल तर छान वाटतात. आणि ऑक्सिडाईज ज्वेलरी म्हटल्यानंतर ना हे ऑल टाईम कधी पण आपण घालू शकतो, असं काय नाही आहे की फक्त नवरात्रीमध्येच. पण काही कलेक्शन असे असतात की ते दांडियामध्ये म्हणजे दांडिया खेळायला जात असताना आपण वेअर करायला हवं, ते खूप सुंदर वाटतं, ट्रेंडी वाटतं. जसं की हा कडा, तर जर चनिया चोली घातली आणि हा कडा घातला तर काय लुक येतो ना, फुल एकदम गुजराती केम छो मज्जामा असं तसं कसलं. <laughs> मला तेवढीच गुजराती येते, कळते मात्र सगळे, पण बोलायला काही येत नाही. तर दांडिया आल्यात जवळ म्हटल्यानंतर दांडिया काय बघायलाच पाहिजे नाही. तर कमरपट्टासुद्धा खूप मस्त होता, 100 रुपये स्टार्टिंग प्राईज होती, पण मला काय ते घ्यावं असं वाटलंच नाही, म्हणून मी कमरपट्ट्याकडे काही गेलेच नाही. नाहीतरी ह्या गोष्टी आपण जास्त काय नाही वापरत, कारण आपल्याकडं लेहंगा चोली वगैरे बास तेवढंच. काय ते लेहंगा चोली काय म्हणते मी सारखं चनिया चोली म्हणायचं, तर ते आपण काय सारखं चनिया चोली नाही ना घालत, फक्त कधी तर दांडिया वगैरे असेल ते पण एकदाच दोनदा. त्यामुळं एवढं काय खर्च करण्यात काही मला अर्थ नाही वाटला. नाहीतर आपण असले घेऊन लेस आपण कमरपट्टा स्वतःच्या स्वतः बनवू शकतो आहे घरामध्ये. तर असो, म्हणजे कलेक्शन्स बघायला मज्जा आली, विंडो शॉपिंग आपण म्हणतो ना त्या पद्धतीनं. तर शॉपिंग तशी मी केली आहे, असं नाही आहे की मी नाही केली आहे. मी गुजरातमधनं काय काय शॉपिंग केली आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. लवकर म्हणजे माहीत नाही, आत्ता करेल की 15 दिवसांनी, पण नक्कीच शेअर करेल. तर हे बघा, हे काही कट असे कट डिझाईन जे आपण म्हणतो
चनिया चोलीचे. तर खाली जे बॉटमला ना त्यांची खूप सुंदर अशी कट डिझाईन असं म्हणतात ह्याला. तर हे आहे मिरर वर्क अप्रतिम केलेलं आहे. हे काही स्कर्ट्स आहेत ज्यांची प्राईस ते आपल्याला 700-800 रुपये सांगतात, पण ॲक्च्युअलमध्ये ते आपल्याला 400-500मध्ये देतात. इथे आल्यानंतर फक्त आपल्याला एक गोष्ट जमली पाहिजे, म्हणजे भाव करता आला पाहिजे. आणि ते कसं आहे ना, आपल्या लोकांना लगेचच ओळखतात ती लोक. काय करायचं, फेस कट आपला लगेच कळून येतो आहे, गुजराती लोकांसारखा नसतोच मुळात. तर हे काही ब्लाउजेस होते जे ट्रेंडी आहे. जे स्कर्ट मी तुम्हाला दाखवले ना मगाशी, त्या स्कर्टवरती जातात हे ब्लाऊज, खूप छान दिसतात. आणि ह्याच्यावरती कॉन्ट्रास्ट अशी आपण चुन्नी घेऊ शकतो किंवा नुसतं स्कर्ट आणि असं ब्लाऊज जरी घातलं, कारण हे ब्लाऊजचे जे ना डिझाईन्स असतात ना समोरून, तर ते टी शर्टसारखे असतात, ब्लाऊजसारखे नसतात. म्हणून ना ह्याच्यावरती चुन्नी नाही घेतली तरी चालते. तर खूप मस्त होते बघा. पण काय मग मला तर काय घ्यावं असं वाटलंच नाही, ते मला नकोच वाटलं. साडी तर आपण कधी तर घालतो आहे, पण बघायला मज्जा आली खरं. मम्मीला दाखवताना पण मला भारी वाटले की चला काहीतरी वेगळं तिला दाखवलं असं झालं. प्रत्येक शॉपमध्ये ना एक वेगळ्या प्रकारचे म्हणजे चनियाचोली पाहायला मिळाली. इथे फक्त लहान मुलांचेच आहेत आणि स्टार्टिंग प्राईस लहान मुलांची 500 रुपये आहे. 500 ते 1000च्या दरम्यान लहान मुलांचे, लहान मुलींचे असे छान छान चनियाचोली पाहायला मिळतात. आणि फक्त मुलींचेच नाही हां, मुलांसाठी सुद्धा खूप छान छान आहेत. मुलांचा एक वेगळाच ड्रेस असतो आहे, त्याचं नाव काय आहे ते मला नाही माहिती. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. मला सांगितलेलं त्या काकांनी, पण मी विसरून गेले नाही गडबडीमध्ये. तर गर्दी बघा, तुफान गर्दी होती बाप्पा, काय विचारायचं कामच नाही. पण ठीक आहे, फिरलो शेवटी, पोराला काखेत घेतलं आणि फिरलो शेवटी. आता काय त्याला काय ऑप्शन नव्हतंच. तर चला आता काही डेकोरेशनचं साहित्य बघूया. खूप झालं आहे चनियाचोली चनियाचोली, नाहीतर सगळीकडं ते कलरफुल बघून बघून कंटाळा आलेला. तर हे काही छान छान तोरण आहेत, काही हँगर्स आहेत जे आपण घरामध्ये आता फेस्टिवल सीझन आहे म्हणून वापरू शकतो. आणि गर्दी तुफान आहे, तहान जबरदस्त लागलेली. थंड बघा, थंडगार पाणी पिलं एक बॉटल भरून, असं आम्ही दोघींनी शेअर केलं आम्ही सर्वांनी. आणि आता हे काय टोपी वगैरे आहेत जे नवरात्रीमध्ये मुलं डान्स करतात ना, म्हणजे गरबा खेळतात तेव्हा ते म्हणजे वेअर करतात. त्यानंतर इथे काही मोजडी आहेत जे अगेन नवरात्रीमध्ये इथले लोक खूप घालतात चनियाचोलीच्या खाली, पण आपण चनियाचोली नाही घातली तरी चालतं आहे खरं. आपण पंजाबी ड्रेसवर किंवा जीन्सवरती हे जे घातले ना मोजडी, एक नंबर दिसते ना, एकदम एथनिक लुक येतोय.
मोजडीची किंमत 250 रुपये. आता हे पर्स आहे 300 रुपये, हे ब्लाऊज आहे 450 रुपये. महाग आहे खरं ह्या मार्केटला, काही स्वस्त असं काही नाही आहे. मला स्वस्त फक्त चनियाचोलीच तेवढी वाटली.
तर मंडळी, असाही व्हिडिओ हा खूप मोठा होता, पण मी कट करून छोटासा केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर भेटूया.